हाय फ्रेंड्स, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 5 जुलै. आता 5 जुलै आहे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण 5 जुलै हा इतका स्पेशल डे का आहे ते तुम्हाला सांगते. माझ्या आयुष्यातील खास दोन व्यक्तींचा बर्थडे आज आहे, ते म्हणजे माझे आहो आणि माझी मुलगी राजनंदिनी. तर या दोघांचा हा 5 जुलैला बर्थडे असतो. तर सकाळपासून आता बघा तर संध्याकाळी बर्थडेची तयारी वगैरे सगळं होणार आहे. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा आणि भरभरून ह्या ब्लॉगवरती प्रेमसुद्धा करा, जसं की प्रत्येक ब्लॉगवरती करता. आणि तुम्हाला बड्डेचं पण दाखवते. बड्डे गर्ल तर तुम्ही बघितले. आता डेकोरेशन वगैरे जास्त काय असं नाही आहे, घरच्या घरी अगदी छोटाच बड्डे करणार आहे, पण तुम्हाला दाखवते तेवढंच दाखवावं म्हटलं, तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून आता करते. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते मी डेकोरेशनसुद्धा दाखवते आणि जेवण दाखवते, सगळंच काय केलं हे सगळं तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. पण पूर्ण ब्लॉग बघा आणि हा लास्टपर्यंत ब्लॉग बघून ब्लॉग कसा वाटतो तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, 5 जुलैला आहे बड्डे आणि त्यासाठी हे सरप्राईज मागवलेलं आहे. खोलून वगैरेच ठेवलं होतं, बघू आता तिला आवडतंय का नाही आवडत. खोल. तिला आपण आता इथे सरप्राईज ड्रेस दिलेला आहे. बघा, जसं व्हिडिओ काढत होते ना तेव्हा खूपच गोंधळ होता, त्याच्यामुळे मग मी आवाज म्यूट केला. आणि तुम्हाला सांगते, तिला ड्रेस मागवला होता ऑनलाईन, दुसरा एक मागवला होता पण तो आलाच नाही. मग हा कसा बसा तर एक तरी आला. तारीख दिली होती 6, पण मला वाटलं आधी येईल म्हणून आधी मागवलं नव्हतं, तर आलेलं आहे आणि तिला खूपच आवडलं आहे. तिच्या चेहऱ्यावरून तर तुम्हाला समजतच असेल, बघा खूप छान आहे. आणि हाच बड्डेला घालणार आहे ड्रेस, तर तुम्ही बघा. बघा तिला खूप छान वाटतं.
हाच तिकडे बघ.
तिकडं डेकोरेशन पण चालू केलंय, असं हे बड्डेचं हे करून घेतलंय. आता इकडे बलून वगैरे येणार साईडला आणि हे पण आपल्याला चिटकवायचं आहे.
असं एवढं बस का?
कर्टन बलून आहेत अजून याच्यामध्ये.
खाली वर झाले.
आता बघा, आता याच्यावरती बलून्स येणार आहेत अजून, परत त्या हॅपी बर्थडेचं हे असं येणार आहे, ते पण आपण लावणार आहे. बस इतकंसं आपलं छोटंसं डेकोरेशन आहे. तर गाईज, तिला खूप दिवसापासून एक हवं होतं, ती मागत होती, तर बघा तिच्यासाठी आणलेलं आहे. ती आता कशी तिची रिॲक्शन आहे बघूया आपण.
हे बघ.
मला thank you.
बघा, तिला Badminton हवं होतं, मग बॅडमिंटन द्यावं म्हटलं आजच्या दिवशी. कसं वाटतंय तिथं?
खूप छान.
या तुझी मम्मी. असं दे, असं. हो की हा.
जिवंत आहे की बघ.
तर बर्थडे झाला होता आणि दुसऱ्या दिवशी आम्ही जिजाबाई उद्यान म्हणजेच की राणीची बाग म्हणून जिथे ओळखली जाते तिथं आम्ही गेलो होतो. आधी तरी आम्ही रविवार होता आणि सिद्धिविनायकला जायचं होतं म्हणून तिथे गेलो. तिथे ब्लॉग वगैरे अलाउड नव्हता, मग तिथे फक्त काहीचे एक दोन फोटो होते तेच मी टाकले आणि नंतर आम्ही तिथे मस्त असं दर्शन घेतलं आणि मग नंतर जिजाबाई उद्यान म्हणजेच राणीच्या बागेमध्ये प्रवेश केला. बघू शकता तुम्ही, माझी मैत्रीण आणि मी आलेलो आहे. आता हा ब्लॉग टाकायला खूपच मला लेट झालेला आहे, पण समजून घ्या. आता बघा इथे मस्त, पहिले एकदा आम्ही आलो होतो, मुलं लहान होती तेव्हा ना खूप म्हणजे खूप असे व्यवस्थित वगैरे नव्हतं, आतून खूप छोटे छोटे रस्ते होते. आता पक्ष्यांसाठी मस्त असं केलेलं आहे, पाणी वगैरे जाळी मारून वरतून पक्ष्यांना ना छान केलेलं आहे. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू कराल ना तर तुम्हाला समजेल की पुढे मगरीसाठी तर आहे ना, मगर असू दे, कोणत्याही प्राणी असू द्या, कोणत्याही प्राण्यांचं वगैरे असं सुरक्षा मस्त जास्त केलेली आहे. कोणताही प्राणी हल्ला करायचा नाही किंवा कुठल्याही पक्ष्यांना वगैरे सुद्धा खूप छान आता केलं. आता इथे थोडंसं फोटो वगैरे काढला आम्ही आणि
मी तर ब्लॉगच करते.
पुढे गेलो. इथे बघा, इथे सुद्धा मुलांचे फोटो वगैरे काढले, तर मी व्हिडिओ वगैरे घेत होते व्यवस्थित असं. दुसरी पण इथे फॅमिली वगैरे होते. तर तुम्ही आता नवीन हे झाल्यापासून तुम्ही कधी गेलाय का, मला कमेंट करून सांगा. भरपूर असं होतं, पण मी थोडं थोडं शूट केलं, कारण शूट करण्याच्या नादात काय होतं की बघायचं राहून जातं, त्याच्यामुळे मी थोडं थोडंसं मेन मेन पॉईंट होते ना ते शूट केले. तर इकडे बघा आतमध्ये मगरीचं होतं. मगरीचं इतकं छान केलं आहे. तेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा इतकं असं छान नव्हतं. याच्या पाठीमागे म्हणजे 7-8 वर्षापूर्वी गेलो होतो. आता खूप म्हणजे खूप छान केलेलं आहे. वरतून आपल्याला व्यवस्थित बघू शकता तुम्ही किती असं स्वच्छ आणि किती निथळ असं दिसतात. आणि मगरीसुद्धा तुम्ही बघू शकता, 5-7 मगरी होत्या आणि छोट्या होत्या, 2-3 मोठ्या होत्या. आणि दुसरीकडे 2 मोठ्या होत्या ना, त्या अगदीच सुसरणीसारख्या अशा <laughs> म्हणतात ना तशा पडल्या होत्या. तर बघा इथे हे लहान मुलांना वगैरे बघण्यासाठी सुद्धा खूप छान आहे आणि प्राण्यांची ओळख होते. आणि तिथं रिस्क अशी अजिबात नाही आहे. पहिलं पण होतं पण छोटे छोटे होते आणि वरून नुसती अशी जाळी मारलेली होती, तर तसं होतं. इकडे बघा टॉर्टॉईज आहेत, कासव बोलतात, बघू शकता तुम्ही इथे किती छान आहेत पाण्यामध्ये. असे बरेचसे होते. मी जिथे जाईल ना तिथे एकदम थोडे थोडे शूट केलेले आहे. ते बघा माता जिजाऊंचा आणि शिवबांचा पुतळा आहे. तर हे पक्षी आहे ना खंड्या पक्षी आहे. तुम्हाला कोणता पक्षी वाटतो ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. भरपूर सारे असे वेगळे पक्षी होते. आता हे आम्ही जिथं गेलो होतो ना तर हा पोपट बोलत होता, पण हा पोपटाच्याच जातीमधला दुसरा पक्षी आहे, हा पोपट नाही आहे. हे पोपट आपले पोपट जे असतात ना ते हे आहेत. तर तुम्ही तो पक्ष्यांचं नाव मला कमेंट करून नक्की सांगा कोणता पक्षी असेल. तर बघा इथे पोपटाला ते बोलण्याचा प्रयत्न करत होते, वरडत सुद्धा होते. इथे ना त्या दिवशी म्हणजे त्या टायमाला पाऊस नव्हता, इथे खेळण्यासाठी सुद्धा होतं मुलांना. थोडंसं आमची मुलं पण खेळली आणि मस्त असे ओलं होतं त्याच्यामुळे जास्त पाऊस नव्हता, पण आधीचा पाऊस पडलेला जे ओलं झाला होता. इथे मस्त असं गोल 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 गार्डन सुद्धा होतं. इकडे बघा हरणं दिसतील तुम्हाला. इथे बघा बारासिंग जे बोलतात ना ते प्राणी आणि हरिण, त्यांच्यासाठी बघा किती मस्त केलेले आहे. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. ते तिकडे बसलेले जे आहेत ना ते बाराशिंग प्राणी आहेत, म्हणून सुद्धा हरणाच्याच प्रकारामध्ये मोडतात. आणि जे आपलं सांबर वेगळं हरिण वेगळं तसं बोलतात ना तेच बघा. आणि हा बघा चिता, आता कसं ह्याला भूक लागली असेल काय माहीत नाही, पण हा नुसताच फेऱ्या मारत होता, कदाचित त्याला भूकच लागली असेल. तर हा एकटाच होता आणि इकडे एक होता,
सकाळ सकाळ नाश्ता झालेला दिसतोय.
दोन होते. हा निवांत बसलेला होता, वाटत सुद्धा नव्हतं की हा असं एवढे त्याच्या साईडला माणसं वगैरे होते, तर तो निवांतच बसलेला होता. आता तुम्हाला मी इथे वाघ दाखवते. हा वाघ सुद्धा बघा असं डरकाळी फोडत होता, म्हणजे खूपच लांब होता, पण मी शूट केलं होतं. बघू शकता तुम्ही कसा डरकाळी फोडतो तो.
किती मोठा
तर आहे ना, ही राणीच्या बागेमध्ये खूप छान केलेलं आहे. इथे पानगेंडा होता. तर पेगविनमध्ये सुद्धा, पेगविन बघायला सुद्धा आम्ही गेलो होतो पुढे. तिथे पेगविनचं खूप छान वाटलं इतकं सगळ्यात म्हणजे चल. तर अजगर वगैरे सुद्धा इकडे होते, पण आम्ही अजगर वगैरे बघायला गेलो नाही. तर कसा वाटला हा पूर्ण बर्थडे पार्टी आणि हा राणीच्या बागेचा ब्लॉग तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जसंच माझ्या रेसिपीच्या ब्लॉगला तुम्ही प्रेम देता तसंच ह्यासुद्धा ब्लॉगला द्या. आणि असंच तुम्ही, आमचा उपवास होता त्या दिवशी, त्याच्यामुळे महाशिवरात्री होती, सॉरी आषाढी वारी होती. तोच हा आम्ही संध्याकाळचं जेवण वगैरे बाहेर.